2018मध्ये तुम्बाड हा सर्वोत्कृष्ट भारतीय चित्रपट देणारे दिग्दर्शक तब्बल 8 वर्षानंतर मायासभा हा त्यांचा दुसरा चित्रपट घेऊन परत येत आहेत. तुम्बाड या चित्रपटाची गणना आजही भारतीय सिनेमातील कल्ट क्लासिक म्हणून केली जाते. मायासभा 16 जानेवारी 2026 रोजी प्रदर्शित होईल. याची लांबी केवळ 90 मिनिटे असेल, जो विषयावर पूर्ण लक्ष केंद्रित करण्याचा संकेत देतो. चित्रपटाचा विषय तुम्बाडप्रमाणेच फॅन्टसी आणि भ्रम म्हणजे Illusion या संकल्पनेवर आधारित आहे. या गंभीर आणि डार्क सिनेमात विनोदी अभिनेता जावेद जाफरी मुख्य भूमिकेत आहेत. त्यांची ही निवड अनेक प्रेक्षकांसाठी अनपेक्षित आहे. आणि गुरु, इथेच एक पॉज घ्या. जर तुम्ही ह्या गूढ कोड्समध्ये माझ्यासोबत सामील असाल आणि असाच डीप ॲनालिसिस सतत हवा असेल, तर खाली जाऊन सबस्क्राईब बटन नक्की दाबा, नाहीतर पुढचा मोठा कोड मिस कराल. चित्रपटाची कथा एका बंद पडलेल्या मायासभा थिएटरच्या मालकाभोवती फिरते. हा मालक वास्तवाला नाकारून पडद्यावरील जगाला सत्य मानू लागतो आणि यातूनच गोंधळ निर्माण होतो. 30 सेकंदांच्या टीझरमध्ये जीर्ण झालेले थिएटर आणि एका जुन्या रोल्स रॉईस कारवर सोन्याप्रमाणे चमकणारे चिन्ह दिसते. हे लालसेचा किंवा खजिना शोधण्याचा म्हणजे ट्रेजर हंटिंगचा संकेत असू शकते. नायकाने घातलेला गॅस मास्क आणि Illusion या शब्दावर दिलेला जोर कथेतील मोठा मानसिक किंवा पर्यावरणीय धोका सूचित करतो. "माती म्हणे कुंभाराला" हा शक्तिशाली संवाद चित्रपटाची थीम स्पष्ट करतो, जी अहंकार आणि बदल्यावर आधारित आहे. हा चित्रपट सोहम शहाने जाहीर केलेल्या तुम्बाड 2च्या वादाच्या पार्श्वभूमीवर दिग्दर्शकाचा वास्तविक सिक्वेल म्हणून एक नवीन मापदंड सेट करेल.